यांच्या आयुष्यात होणार खूप मोठे बदल. हे राशी भविष्य दोन हजार पंचवीस वैदिक ज्योतिषावर आधारित आहे, जे की ग्रहांची दशा, स्थिती आणि गोचरचे विश्लेषण करण्यासाठी तयार केले गेले आहे. जर तुम्हाला जाणून घ्यायचे आहे की यावर्षी आपले व्यावसायिक जीवन कसे राहील किंवा तुमच्या निजी जीवनात कशा प्रकारचे चढ उतार पाहायला मिळतील, तर तुम्ही आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती तुम्हाला मिळेल. जर तुम्ही एक विद्यार्थी आहे तर शिक्षणाच्या क्षेत्रात कशा प्रकारचे परिणाम प्राप्त करण्याची अपेक्षा करू शकतात? आपले स्वास्थ्य या वर्षी कसे राहील? आर्थिक आणि वित्तीय लाभाचे योग केव्हा बनतील? काय तुम्ही संपत्ती किंवा वाहन खरेदी करण्यात सक्षम असाल? काय तुमचे यावर्षी विदेश यात्रेवर जाण्याचे योग बनतील? हे वार्षिक राशी भविष्य तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या जीवनाचे प्रत्येक कोडे सोडवण्यास मदत करेल. वार्षिक राशी भविष्य दोन हजार पंचवीस तुमच्या मदतीसाठी बनवले गेले आहे. म्हणजे दिल्या गेलेल्या सल्ल्यांना लक्षात ठेवून तुम्ही आपले जीवनात सुख समृद्धी प्राप्त करू शकाल, आनंदाचा अनुभव करू शकतात आणि आव्हानांना सहज सामोरे जाऊ शकतात. हे राशी भविष्य तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती पाहून बनवले गेले आहे, म्हणजे तुम्ही आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी तयार राहाल. चला तर जाणून घेऊया राशी चक्रातील चौथी रास सिंह. राशी भविष्य दोन हजार पंचवीस च्या अनुसार सिंह राशीतील जातकांसाठी वर्ष दोन हजार पंचवीस च्या मार्च महिन्यापासून शनीची स्थिती अनुकूल सांगितली जाऊ शकत नाही, कारण हे तुमच्या आठव्या भावात उपस्थित असतील. अशात शनी देवाला तुमच्या करिअर, आर्थिक जीवन आणि नात्याच्या बाबतीत शुभ परिणाम देण्यात मागे राहू शकतात. सोबतच यावर्षी होणारे गुरुग्रहाचे गोचर तुमच्या जीवनाच्या विभिन्न गोष्टी जसे की धन आणि भाग्य इत्यादीसाठी कमजोर राहू शकते. आर्थिक जीवनासाठी आपल्याला सर्वात पहिले बृहस्पती महाराजांची स्थिती पाहावी लागेल, कारण हे नऊ जून दोन हजार पंचवीस पासून नऊ जुलै दोन हजार पंचवीस च्या काळात अस्त अवस्थेत राहील. अशात धनाचा प्रभाव अधिक खास न राहण्याची शक्यता आहे. जर नात्यात आणि प्रेमजीवनाची गोष्ट केली तर शुक्रदेव अठरा मार्च दोन हजार पंचवीस ते अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत अस्त राहतील, जे की तुमच्या तिसऱ्या भावाचा स्वामी आहे आणि या भावाचा संबंध वाणी आणि संचार कौशल्याने होते. याच्या परिणामस्वरूप तुम्हाला पार्टनर सोबत मधुर नाते कायम ठेवण्यात समस्यांचा सामना करावा लागू शकतो. यामुळे तुमच्या दोघांमध्ये बोलणे कमी होऊ शकते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.